वन बुलढाणा मिशनचे संस्थापक तथा बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांना शेख सईद शेख कदीर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा दिला आहे. अठरा एप्रिल रोजी जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथे आपल्या निवडणूक प्रचारासाठी संदीप शेळके उपस्थित होते. त्यावेळी शेख सईद शेख कदीर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, त्यांनी संदीप शेळके यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना पुष्पहार अर्पण करत संघटनेच्या पाठिंब्याचे पत्र दिले. मतदारसंघातील अल्पसंख्याक, तमाम शोषित, पीडित व गरजू लोकांना उद्भवणाऱ्या समस्या शासन दरबारी मांडणे, केंद्रीय स्तरावरील विविध योजनांचा लाभ अल्पसंख्याक वर्गाला देण्यासाठी पाठपुरावा, राज्य व केंद्र शासनाच्या योजना अल्पसंख्याक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची विनंती यावेळी संदीप शेळके यांना संघटनेच्या वतीने करण्यात आली. तर संघटनेच्या पाठिंब्यासाठी आभार मानून अल्पसंख्याकांच्या सर्व समस्यांसाठी सदैव प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन याप्रसंगी संदीप शेळके यांनी उपस्थितांना दिले. याप्रसंगी लियाकत खान, शेख सईद, शेख कदीर, शेख रसूल, शेख मोहम्मद, शेख मजर, शेख ताउहिद, शेख रोशन, पत्रकार व यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. M C N news मराठीकरिता आकाश ओमाळे, जामोद.